नाही.
नाही, आता नरभक्षक आहे का नाही हे न
सिरियसली घ्यायला पाहिजे या गोष्टी आता.
हे अजून
बघता आता ते एक अटॅक केला ना त्यांनी, त्याचे पगमार्क घेतलेत आपण ते प्लास्टर कास्ट करून, नंतर ते मॅच करून मग त्याला सोडणार नाही आपण, त्याला ठेवून देणार.
ती आळ्याला जी घटना घडली त्याच्यानंतर किती बिबटे पकडले गेले?
त्याच्यानंतर एक 5-6 तरी पकडले असतील.
पकडले, पण त्यातलं कुठली कुणी अटॅक केला ते मग पण लक्ष झाला का तो?
जो जो अटॅक केला तो ठेवलाय ना आपण.
हा, मॅच झाले ना.
झालं, मॅच झालं ना ते.
स्वॅब मॅच झाला.
नाही झाला.
हा, CCMBचा रिपोर्ट पण आला हैदराबाद.
मग इतर जे बिबटे पकडले आणि त्याला पकडलं तर त्यांच्या त्यांच्या वागण्यात काय फरक होता?
फरक म्हणजे अग्रेशन जास्त आहे जरा.
ॲग्रेशन जास्त.
आणि आता जागा पण आपल्याला मिळते जास्त, ते झालंय मंजूर, पण मी पाठपुरावा केला.
ते 12 हेक्टर ना?
हां.
नाही, पण याला काहीतरी आहे ना, म्हणजे खूप नाही, ते तर आहेच आहे, पण आता एवढ्यात म्हणजे 1, 2, 3 महिन्यामध्ये 3 घटना घडलेल्या आहेत.
कॅपॅसिटी डबल होईल. हम्म. हम्म. ही पहिली ऑक्टोबरमध्ये झाली ना?
पहिली
नाही नाही, आळ्याची.
आळ्याची.
आळ्याची, हा.
ऑक्टोबर.
ऑक्टोबर.
हा, म्हणजे 6 महिन्यामध्ये 3 घटना हे जुन्नरमध्येच घडलेल्या आहेत. आता तुमच्या अंडर जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर. त्याचा हाय डेन्सिटी जुन्नर, आंबेगाव आणि शिरूरमध्ये, त्याच्यामध्ये जुन्नरमध्ये कॉन्सन्ट्रेट आहे त्या दोन
हो.
नाही, याच्यातही काय आहे माहिती आहे का, तो जो स्टडीनुसार जो एरिया आहे तो हॉटस्पॉट आपला शिरूरचा काही पार्ट, पिंपरखेड आणि तो मंचरचा काही भाग म्हणजे आंबेगावचा आणि ह्याचा ओतूरचा पार्ट हा, म्हणजे जुन्नरचा हा भाग, तर हा ट्रँग्युलर पार्ट आहे हा जो की जास्त हॉटस्पॉट आहे.
तालुक्यांपेक्षा.
तर तिथं आपण आता पिंपरखेडला एक कॅम्प सुरू केला आहे, जिथे लोक आपले कंटिन्यू थांबतात आणि लगेच अवेअरनेस रेग्युलर करतात. पिंजरे पण ठेवले, जिथं घटना घडेल तिथे जातात. आता इथे एक कॅम्प सुरू करतोय आपण ह्याला नगदवाडीला 21 तारखेला तयारी चालू आहे त्याची.
नगद.
म्हणजे या परिसरामध्ये कंटिन्यू गस्त करत राहतील ते, लोकांना भेटत राहतील, मध्ये मध्ये वर्कशॉप घेतील आणि काही घटना म्हणजे हा पिंजरा लावायची गरज पडली तर पिंजरा लावतील.
ते मागे पेपरला बातमी आली, हां, पेपरला बातमी आली, कुठेतरी असं यंत्र येते लावलं का बिबटे येत नाही, असं काय आहे?
आता हे आपल्या अनायडर ना, अनायडर नारायणगावच्या परिसरात लावलेलं होतं एक,
हा, नाही.
हां,
ते आहे थोडेसे रिझल्ट कमी जास्त आहेत त्याचे, म्हणजे असं
नाही, तो येत नाही म्हणजे नाही, ते आवाजाने पळून जातो.
नाही नाही, 6 महिने
हां,
पण ते काय बिबट्याचं असं काही नाही, काही असलं ना ससा आला जरी त्याचा आवाज होणार ना, याच्या पलीकडे काय त्याचं काय स्मेल किंवा असं वेगळं स्पेशालिटी काही नाही.
राहील, 6 महिन्यानंतर त्याला पण ॲडॉप्ट करायला.
अच्छा अच्छा, म्हणजे तो आला तर तो ट्रॅक करतो काहीतरी आलं,
फक्त जागृत करतो,
नाही, सायरन.
सायरन जागृत आलं,
त्याचा आवाज येतो,
लोकांना म्हणजे हे होतं, अलर्ट
त्याच्या
जागृत करतो,
होतात.
जवळून गेलं ना त्याचा अलार्म वाजतो फक्त, एवढंच आहे.
पण त्याला काय नाही ना एवढं.
नाही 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 नाही.
तर तेवढी जागरूकता तरी होती.
बरं, आता मी आहे ना आमच्या जुन्नर तालुक्यातल्या इतर पक्षाच्या नेत्यांशी 2-3 जणांशी मी बोललो आहे.
खासदार साहेब दुपारून इकडं येणार आहे, मी त्यांच्यावर पण बोलणार आहे. माझे खासदार असतील त्यांच्यावर पण बोलतोय मी आता. शरद सोनवणेंशी मी बोललो आहे, आशाताईंशी बोलतोय, कारखान्याच्या चेअरमॅनशी पण बोलतोय. आम्ही गुरुवारी सगळेजण मिळून आणि इथले जे काय सरपंच येतील त्यांच्यावर एक तुमच्यावर भेटून तुमच्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांवर आम्हाला चर्चा करायची आहे. आता ते मागणी तर लोकांची वेगळी वेगळी आहे, सगळ्यांचं मत काय काय आहे ते तुमच्यावर चर्चा करून यातून एक सोल्युशन म्हणून आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे. आणि तो आम्ही आता जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक गावात ते आवाहन करून आम्हाला याच्यात काय पॉलिटिकल इव्हेंट करायचं नाही आम्हाला कोणाला. मी पण त्यांना तसं सांगितलं आहे, सगळे इन्व्हॉल्व करून, सगळ्या लोकांना इन्व्हॉल्व करून आम्हाला ते निदान काय दिशा घेतली पाहिजे हे तुमचा सगळ्यांचा गायडन्स आम्ही घेणार आहे की जेणेकरून सरकारने इमिजिएटली त्याच्यावर ॲक्शन
ओके. हम्म.
ॲक्शन घेतले पाहिजे.
घेतली पाहिजे. मग ते सेंट्रल गव्हर्नमेंट असेल तर स्टेट गव्हर्नमेंट असेल.
कधी करायची मीटिंग आपली?
गुरुवारी दुपारी,
गुरुवारी. ठीक आहे.
14 तारखेला दुपारी
आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाटल्यास मग बोलवतो, सांगतो त्यांना काय म्हणतात ते बघतो. मी तर राहीलच ऑब्व्हियसली, तो काही प्रश्न नाही. WIचे पण येणार होते लोक, पण त्यांचं मला वाटतं पुढं गेलं. सेंटर.
तुम्ही बोलून घ्या की मी पण सांगितलं आमदारने असं दुपारी आणि सगळेच लोक आम्ही बसून.
चालेल.
कारण साहेब परत हे डुकरांचं पण थोडासा सुरू झाला आहे, म्हणजे स्टार्ट झालं.
रानडुक्कर.
रानडुक्कर आहेच भरपूर आहे, रान डॉक्टर आहे.
इकडं का मग असे कळपणी आहे का?
हा, कळपाणी कळपाणी असतात, 5 5 6 6 7 7 असतात.
नुकसानच करतात शेतीचं.
ते रानडुकर पकडत नाहीत.
हो, तरस तर आता तरस पण दिसायला लागली.
रानडुकर खाल्ल्याचं दिसत नाही का बिबट्याने?
हा,
नाही.
नाही ना दिसत.
अहो ते का आता शिकार करतात, आता आपल्याला काय माहित पडणार ते पावले दिसतात ना त्यांची.
पावलं दिसतात हो त्याची, बरोबर पावलं दिसतात.
नाही ते कळपाणी असल्यामुळं हे करतं का?
हा, जास्त मग नुकसान जास्त करतात ना मग.
साहेब, अजितदादा म्हटले ते पिंजरे देतो, काय ना?
शेती पिंजऱ्याला आर्थिक तरतूद अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. आता त्याची ती खरेदी आता नवीन टेक्नॉलॉजी कुठले पिंजरे आहेत लाईट वेट ते काही डेव्हलप केले यांनी, काय माहिती आहे का तुम्हाला काय
नवीन आता लाईट वेटच घेतो ना पिंजरे आपण.
आता? हां, मग आता नवीन पिंजरे येणार आहे किंवा काय याच्यातली काय माहिती आहे तुम्हाला, म्हणजे कुठपर्यंत आलं आहे किंवा काय?
हां. नाही, आता आम्ही आमच्या लेवललाच खरेदी केली. जवळपास यावर्षी 50 पिंजरे घेतले आम्ही नवीन. आणि अजून CSRमधून काही शिरूरमधले एक कंपनी.
किती किंमत आहे एका पिंजऱ्याची?
1 लाख.
1 लाख, 1 लाख जाते साधारण.
1 लाख का? कुठं तयार होतात
नगर.
नगरला होतात तयार. आता आपण शिरूरच्या MIDCमध्येच एक प्राज इंडस्ट्री आहे ना, त्यांना CSRमधून 25 पिंजरे मागितले. अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण आता करतोय सध्या. शासनानं पण म्हणजे आपलं दादांनी पण एक सांगितलं होतं, त्याप्रमाणे ते पण येतील.
पण ते तयार व्हायला घेतलेत का?
नाही अजून ते थोडंसं मला माहिती घ्यावी लागेल त्याची काय झालं.
मग त्याची पण माहिती घ्या त्या मीटिंगमध्ये तुम्हाला हे होईलच. किंवा काय सांगायचं असेल तर आम्ही वरती सांगू ना.
चालेल.
याचा मागचं हे आमदार साहेब मला कळलं नाही की हे बिबटे इथंच का सोडायचे, याचं काही कारण असेल ना काही की बुवा
सोडलेले नाही तिथं.
असे आले थोडे सोडलेलेच आहे तिथे. असे एवढे बिबटे याच्या आधी आता आम्ही लहानपणी इथं बाहेर मांडव मिंडव बांधायचे आपले पुढे, त्यावेळी आपण असेच ओपन झोपायचे.
दुसऱ्या गावात नेऊन सोडताय ना.
कधी वाघ दिसला आपल्याला? कधीच वाघ दिसले नाही. हे इथं सोडलेले वाघ आहे ती. हे बिबटे आता सोडलेले, हे असे काही कुठून आलेले नाही ते. हे सोडलेलेच आहे बिबटे इथे.
काय झालं, चिलेवाडीचं ब्लास्ट झालं ना, चिलेवाडीचं काम झालं ना, त्या काळात ते इकडे आले.
त्यांची प्रजा इथे होते,
अभयारण्यात तिथं धरण झाल्यावरती सगळी खाली आली आणि तेव्हापासून त्यांची प्रजनन क्षमता किती भरपूर आहे, ते वाढणारच.
हा भरपूर आहे त्यांना. ते काय सिंहासारखी नाही 12 वर्ष.
हा, धरणाच्या नंतरच जास्त हे व्हायला लागले.
धरण
होईल ना एक मिनिट.
तुम्ही ते चुलते कुठे आहेत ते तिथं होते तेव्हा?
मग
तुम्ही कुठे होते?
ट्रॅक्टर होता तिकडे.
अच्छा अच्छा, हा. तुम्हाला किती मुलं आहेत?
दोघे जण.
एक मुलगा एक मुलगी.
मुलगी मोठी आहे का? ती मागून पळाली ती का?
सगळ्यात लास्ट
ती पण लहानच आहे.
ते काय आर्यन ओरडायचे ना?
लहानच आहे. हा.
नाही पण खूपच हे हो.
नाही नाही, पण ते मुलाची पण ते बघा ना, एवढे म्हणजे माणूस बघितल्यानंतर सुद्धा एवढा घाबरेल, त्याला हे केल्यानंतर ते गवतातून परत चालत आलं वरती बाहेर.
गवतातून चालत आलं
एवढे रक्त गळत असताना एवढे रक्त गळाले नाही साहेब तिथं बघा.
त्यांचं अख्खन शर्ट पाणी
रक्त बघू आता.
नाही, मी फोटो पाहिले ना.
फोटो पाहिले मी.
पण मी आहे ना आता ठीक आहे, आता मागच्या घटनेच्या वेळेस पण मी तिथे गेलो होतो. तिथं काय आता म्हणजे आता माझी त्याच लहान वयाची मुलं ते घडल्यावर काय बेततं किंवा हे सगळ्या गोष्टी आहेत.
काय करू शकतो?
तो विचार खूपच हे-
साहेब सुद्धा मग रडले ते सगळं पाहून. साहेबांचे सुद्धा डोळे भरून आले.
नाही खरंच ना, नाही आहेच होते.
4 महिने गेलाय आणि आता ही दुसरी घटना आहे.
एवढा आक्रोश पाहून.
दुसरी घटना आहे.
म्हणजे एक महालक्ष्मीची कृपा म्हणून आज व्यवस्थित आहे तरी हॉस्पिटलला.
4-5 महिने दोन दोन घटना होत्या म्हटल्यावर त्यांनी तरी कवर सहन करायची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.